बाहेर गेल्यावर पण असंच, हे इकडं ओढणार, ते तिकडं ओढणार, खेळायला मात्र चला म्हणणार पटकन. चिमणी ये ना, ये इकडं, इथं इकडे, इथून ये. नुसता बाहेर म्हणणार खेळायला चला, खेळायला चला. बाहेर ग्राउंडवर एक आवाज एक पोहोचत नाही माझा, मला ओरडायला लावणार, एक इकडं पळणार, एक तिकडं पळणार, एक इकडं ओढणार, एक तिकडं ओढणार, है ना? असंच करतात की नाही? आणि शपथ खाल्ली आज बघा, हसायचं नाही, बोलायचं नाही, अशी शपथ खाऊन घेतली आहे ना? होय, कोणी कोणी खाल्ली शपथ? बोला की.
केळ्या हात बोट करायला लागले.
हा, केळ्याने शपथ खाल्ली होय, मी हसणार नाही, मी बोलणार नाही. तर इयत्ता चौथीची पहिली इंग्रजीची कविता घेऊया आपण. We will all join in a circle, म्हणजे आपण सगळ्यांनी मिळून गोल करायचा आहे. गोल कसा असतो रे? गोल कसा असतो? गोल कशा, माझ्या बांगडीसारखा असतो का गोल? ह्या बांगडीसारखा, ह्याला काय म्हणायचं? गोल. भाकरीला काय म्हणायचं? गोल आकार सांगा आणखीन कोणते?
पैसा.
पैसा गोल, चपाती गोल, बरोबर. आणखीन?
तो पण असतंय का बाटली ते ती बी असतंय गोल.
शाबास. ह्याने काय सांगितलं? बाटलीचं जे टोपण असते ते सुद्धा गोल. रबर, हा निवद, हा निवद गोल. निवद, भाकर, चपाती, बांगडी, बाटलीचं झाकण हे गोल. आणि तुम्ही उभे राहिलात ते सुद्धा काय आहे? गोल गोल. हलू नका, डुलू नका इकडं तिकडं, है ना? गोल. मग ह्या गोलवर आधारित आपल्याला इंग्रजीची एक सुंदर कविता आहे इयत्ता चौथीला. कोणाला? गप्पा एकमेकांमध्ये नाही मारायच्या अशा, इकडं माझ्याशी बोलायचं. हा, इथं उभं राहा. चौथीची, इयत्ता चौथीची कोणती कविता आहे? We will all join in a circle. टाळ्याच्या ठेक्यामध्ये म्हणायचं, म्हणा we will all, माझ्या माग, we will all join in a circle, we will all join in a circle.
We will all join in a circle. We will all join in a circle.
आता टाळ्या बंद करा. वी मी एकटीनच टाळ्या वाजवते. We will all join in a circle, we will all join in a circle. आता वाजवा टाळ्या जोरात. We will all join hand, we will all join hand together. म्हणजे आता हात पकडायचे एकमेकांचे आणि जॉईन हँड टुगेदर म्हणून म्हणायचं. इकडे राहिले हे तुमचं हात इथे पकडायचे. We will all join hand together, we will all join hand together.
We will all join hands together.
म्हणा जोरात.
All join hands together.
Hand म्हणजे काय? हात. हँड म्हणजे मग जॉईन हँड म्हणा ना. We will all join hand together, we will all join hand together,
We will all join hands together.
join hand together, we will all join hand together, we will all join hand together.
We will all join hands together.
We will all join hands together.
आता ह्या क्लॅप्स हँड एवढं येते ना लक्षात? We will all clap hand together. We will all, थांबा, माझं म्हणू द्या, माझं पूर्ण होऊ द्या. We will all clap hand together. We will all clap hand together.
We will all clap hands together.
म्हणा.
We will all clap hands together.
We will all clap hands together. We will all clap hand together.
We will all clap hands together. We will all clap hands together.